आणि पाहुणे बघायला येणार होते म्हणून तिला कुठे बोलताना ती मानाला झटका द्यायची आणि हा म्हणायची. तिला सांगितलं ना बेटा पाणी आण, ती म्हणायची हा. बेटा चहा कर, ती म्हणायची हा. ती मानेला झटका द्यायची असं हा म्हणायची. बेटा पाणी आण, ती म्हणायची हा. बेटा स्वयंपाक करते का, ती म्हणायची हा. म्हणजे हा हा असं झटका देऊ नको होतं ना ते. मग उद्या पाहुणे बघायला येणार पोरीला, म्हणून तिच्या बापानं तिला सांगायला सुरुवात केली, बेटा असं मानेला झटका देऊन हा म्हणायचं नाही, सरळ सरळ मान शांत ठेवायची आणि होय म्हणायचं. हे जरा शुद्ध आहे, होय. इथून पुढे असं मान हलवून हा म्हणायचं नाही, कळलं ना? ती म्हणली हा हा. एकदा लागलेली सवय सुटतच नाही ती. हा हा, एकदा लागलेली सवय सुटत नाही हे मी या भाषेत सांगायची गरज नाही, आमच्या इंगळेदादांच्या भाषेत सांगायची गरज नाही, आपल्या भाषेमध्ये सांगतो. बऱ्याच बिडी वाढणाऱ्या लोकांना बिडी वाढल्याशिवाय होतच नाही. गरज नाही का तुम्हाला? सगळं उघड सांगावं लागतं का? हा, सकाळी बिडी वडावच लागती, संध्याकाळी बिडी वडा, सवय लक्षात ठेवा. हा, तंबाखू खाणाऱ्या माणसाला तंबाखू खाल्ल्याशिवाय जमतच नाही. माझं एक आमचे जुने गुरुजी आहेत, ते मला ज्यांनी शिकवलं ते 3 का 4 वर्ष कोमात होती. किती? 3-4 वर्ष कोमात होते. वस्तुस्थिती बरं का, माझे गुरु आहेत ते, माझे शिक्षक आहेत ते, 3-4 वर्ष कोमात होते. आणि कोमातून ज्या वेळेला जागे झाले ना बाळू महाराज, त्यावेळी त्यांना कोमातून जागा झाल्यानंतर माणसं ओळखू येत नव्हते. पा लक्षात घ्या, आता मी सवयीहून बोलायलो ना, आता माणसं ओळखू येत नव्हते त्यांना. पण जागा झाल्यानंतर डॉक्टर समोर दिसले, मग ते घातलेले डॉक्टरचे कपडे वगैरे ते काय म्हणते त्याला, हा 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 ते काय नको म्हणला, ते असं गळ्यात टाकलेलं. आणि मग त्याच्यावर ओळखलं त्यांनी की हे डॉक्टर असतील. मग ते काय म्हणले, डॉक्टर साहेब तंबाखू आहे का? जागे झाल्यानंतर बरं का, लागलेली सवय सुटतच नाही. विषय त्याच्यावर निघाला. चला आता जगद्गुरु तुकोबाराय काय म्हटले बघू अभंगाकडे येऊ. आम्ही तेने सुखी मना दुसरं नको महाराज. कधी म्हणले माहितीये का? शिवबाराजांनी नजराना, नीट ऐका आता, मी त्या सांगतोय. शिवबारा मी अभंगाच असा निवडलं की मी अभंगाच्या बाहेर कीर्तन संपेपर्यंत जाणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी नजरेनं जगद्गुरु तुकोबारायांना पाठवून दिला, नजरेनं तुकोबारायांना पाठवून दिला आणि तुकोबारायाने उत्तर दिलं. तुकोबाराय बोलताय, महाराज तुम्हाला वाटत असं, उमेश उमेश इकडे बघा, उमेश नाईकवाडे इकडे या स्टेजकडं. तुकोबारायांनी नजराना पाठवून दिला, तुकोबारायांना नजराना पाठवून दिला छत्रपती शिवाजी महाराजांनी. आमच्या गाडीचे आहेत ते बसलेले उमेश नाईकवाडे, त्यांना कुणीतरी एक जण बोलून आणा, बसतील तिथं थोडस. नजराना पाठवून दिल्याच्या नंतर तुकोबारायांना सांगितलं का पाठवला? शिवराजाला साहजिक वाटलं ना, वाटलं ना थोडं की तुम्ही कुठंतरी दुःखी आहात, तुमचं सगळं वाटलंय तुम्ही, आणि मग तुम्हाला काहीतरी मिळालं पाहिजे या भावनेनं पाठवून दिला. बस, या भावनेनं पाठवून दिला. नाही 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 नाही, ही तुमची कल्पना, हा तुमचा विचार चुकीचा आहे, त्यानं मी सुखी होणारच नाही. मना विठ्ठल विठ्ठल मुखी. बरं पाठवलं ना तुम्ही, ते मज मृत्यू के समान तुमचे येरवित धन, ते मज मृत्यू के समान. मग तुम्हाला वाटत असेल ना आम्हाला समाधान मिळावं, एकच काम करा, कंठी मिरवा तुळशी व्रत करा. आणि याच्या पलीकडे आणखीन काय वाटत असेल ना महाराज, एक बोलतो, मनवा हरीचे दास, मला तीच अपेक्षा. आस म्हणजे काय माहिती का? तुका मने मज ही आस. आस म्हणजे अपेक्षा, मला दुसरी अपेक्षाच नाही. अभंगाचा सरळ सरळ भावार्थ असा आहे. विठ्ठल.
जय जय
सुंदर अशी साऊंड सिस्टीम, वातावरणही चांगलं, अशी सगळी मंडळी असली आणि मी तुम्ही सुख कशात शोधतो. आता इथं शिवबाराजांना फक्त नजरांना परत करताना तुकोबारायांना दिलेलं हे उत्तर आहे, पण या उत्तरामध्ये बरंच काही दडलेले. पहा, सुख कशात आहे, माणसाचं सुख कशात आहे, तुमचं आमचं सुख कशात असतं, असतं कशात सुख? पहा बाबा, माझं सुख कशात आहे, कीर्तनकाराचं सुख कशात आहे? मोठे मोठे पाकिटे मिळावा, या गाडीपेक्षा आणखीन मोठी गाडी असावा, ठीक आहे नाही? आधी गाडीच नव्हती तेव्हा गाडी घ्यायची, आता घेतली तर आणखीन मोठी घ्यायची. आमचं सुख असतं, है की नाही? जनरली सांगतो, कपडे चांगले मिळावा, काय असतं बरं सुख? तुम्ही आम्ही सुखी कधी होतो? विषय बघा, आम्ही तेने सुखी. आपलं सुख आहे पैशानं सुखी माणूस. बघा, लहान असताना आपण सुखी कसे होतो बघा. सुख आणि दुःख हे सतत चालू असतं, पलटत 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 चालूच असतं. जन्माला आलो, पहिल्यांदा आल्या आल्या सुखी झालो की दुःखी झालो? आल्या आल्या बाबा, आल्या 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 रडतो तो, आल्या आल्या दुःख कसं बदलते बघा हे. आल्या आल्या दुःख, नंतर काही दिवसानं परत हसायला लागतो. त्याचे दादा, त्याचे बाबा, आई वडील गोष्टी सांगायला लागतात आणि मग ते बाळ हसायला लागतं, सुखी. बाळ लहानाचं मोठं होतं, बाळ लहानाचं मोठं होतं, कधी कधी शाळेत घातल्यावर एखादी वस्तू त्याला मिळत नाही, लगेच दुखी. एखादी वस्तू, एखादं खेळणं त्याला मिळालं, सुखी. खेळणं पुन्हा बिघडलं, दुखी. पुन्हा दुसरं खेळणं आणून दिलं, ते बाळ सुखी. ते खेळणं हरवलं, दुखी. बाळ आता चौथी पाचवीला गेलं, चांगल्या मार्कानं पास झालं म्हणून त्याचं कौतुक झालं, सुखी. नापास झालं, दुखी. दहावीत गेलं, चांगले मार्क पडले, सुखी. पुन्हा बारावीला गेलं, फेल झालं, दुखी. लग्न जमानाच गेलं, दुखी. लग्न जमलं, सुखी. लग्न झाल्यानंतर काही दिवस सुखी, परत दुखी. दोघांचं चांगलं जमतंय नवरा बायकोचं, तोपर्यंत गोड गोड गप्पा, तोपर्यंत सुखी. बायकोनं एकदा माघारी बोलायला सुरुवात केलं की दुखी. त्याला मुलगा झाला, मुलगा झाला म्हणून सुखी. पेढे वाटले गावात, सुखी. कालांतरानं त्याच पोरानं बापाला उलट बोलायला सुरुवात केलं, दुखी. पुन्हा पोराचं लग्न जमवण्यासाठी प्रयत्न करतो, लग्न पोराचं जमाना म्हणून दुखी. पोराचं लग्न जमलं, सुखी. पोराचं लग्न झालं, सुखी. पोराचं बायकोचा जमाना म्हणून घरात भांडण लागलं, दुखी. सुख दुःख सुख दुःख सुख दुःख नेहमीच आहे. आणि जगद्गुरु तुकोबारायानं सुखा दुःखाची ही मेख ओळखली आणि मग सांगितलं हे खरं वैराग्य. आपलं जे वैराग्य असतं ते स्मशान वैराग्य, लक्षात ठेवा. मला काय सांगायचंय, आम्ही तेने सुखी, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. मग पैशानं नाही, मग प्रॉपर्टीनं नाही, मग मान सन्मानानं नाही, मानदंभ चेष्टाने. हे तो शुकराची, ते तो डुकराच्या विष्ठे इतकं त्याज्य आहे मान सन्मान जो आपल्याला पाहिजे. त्या सुखा दुःख चालूच आहे जीवनामध्ये, चालू आहे. परत सुख आहे, परत दुःख आहे, परत सुख आहे, परत दुःख आहे. म्हणून तुम्ही आम्हाला नजरानं दिल्यावर आम्ही सुखी होऊ हा गैरसमज आहे तुमचा. राजे कोण बोलताय? जगद्गुरु तुकोबाराय छत्रपती शिवाजी महाराजांना बोलतायत. नाही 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 राजे, तुम्ही कळले ती उधारीसाठी परिसाची गार. राजे तुम्ही कळलात, माहिती आहे आमासनी, तुम्ही जाणते राजा आहात. माहिती आहे आमासनी, तुम्ही शेतकऱ्यांचे राजा आहात. माहिती आहे आमासनी, तुम्ही शेतकऱ्यांचे कैवारी आहात.
राज माहिती आहे, पण तुमचा जो समज झालाय ना, आम्ही त्यानं सुखी होऊ, आम्ही त्यानं सुखी नाही होणार राज. काय मिळवलं जगद्गुरु तुकोबारायानं नजराना नाकारून, लक्षात ठेवा. नजराना नाकारून लावला, धुडकावून नाही. बऱ्याचशा कीर्तनकाराकडून आणि काही वक्त्यांकडून चुकून येतं ते नजराना धुडकावून, धुडकावून नाही रे येड्या गाजरा, सन्मानपूर्वक नाकारला तो, लक्षात ठेवा. सन्मान. तुम्ही कळले ती उदार साठी परिसाची का, तुम्ही उदार आहे. साधू संतांची सेवा करणारा एकमेव राजा छत्रपती शिवाजी महाराज. लढायला जाताना एकमेव महादेवाची गर्जना करणारा एकमेव राजा छत्रपती शिवाजी महाराज. काय म्हणायचं लढायला जाताना? हर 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 हर. औरंगजेब म्हणायचं कसा हर हर महादेव? अफजल खान म्हणायचं कसा हर हर महादेव? त्यावेळेसच्या राजामध्ये देवाचं नाव घेऊन लढायला जाणारा एकमेव राजा आहे छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणून साधू संतांची कीव होती, कीव होती, दया होती, संतांविषयी प्रेम होतं, आदर होता. नवे नवे जगद्गुरु तुकोबारायला गुरु मानलं होतं आणि म्हणून ती गुरुसेवा, स्वामी काज गुरुभक्ती
प्रवचन सेवा
हेच विष्णूची महापूजा.
अनुभव नाही.
आणि त्या उक्तीप्रमाणे, त्या नियमाप्रमाणे आपल्या गुरुची सेवा म्हणून पाठवलेला तो नजराणा होता. नजराण्याचं विश्लेषण करतो अभंग त्याच्यावर आहे म्हणून हे सगळं दिल. आणि मग तुकोबारायाने हे नाकारलं म्हणून हे कमवलं. आलं लक्षात? तुकोबारायानं ते नाकारलं म्हणून हे कमवलं. आपण कमवतो काय आणि नाकारतो काय, लक्षात घ्या. आपण नाकारतो जे नाकारायला नको, आपण कमवतो जे कमवायला नको. तुमचं माझं सगळ्यांचं तेच. मी जे करतो ते माझ्यासाठी नाहीच करत, नाहीच करत. मी करतो कोणासाठी? माझ्यासाठी नसतच ते. माझ्या आज्यानं पैसे कमवले, नीट ऐका, नीट ऐका. माझ्या आज्यानं पैसे कमवले माझ्या बापासाठी, ऐका नीट ऐका. माझ्या बापानं पैसे कमवले राब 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 राबून, कोणासाठी? माझ्यासाठी. मी बी राब राब राबून पैसे कमवतो, कोणासाठी? पोरासाठी. पोरग बी राब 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 राबून पैसे कमवणार आहे, कोणासाठी? त्याच्या पोरासाठी. सगळे राब राब राबून पैसे कमवणार आहे, कोणासाठी? पुढच्या पिढीसाठी. मग ही मजा कोणासाठी? लुटायची कोणी मजा ही? मग एकांत कोणीतरी पिढीत येतं मस्तपैकी सुपडास, अख्ख्या पंजापासून सगळ्यांनी कमावलेलं खलास, चार पिढ्यात एकदा. आलं लक्षात? आता समजा उदाहरणार्थ, आणि राहतं काय माणसाचं शिल्लक? नीट ऐका. आता समजा उदाहरणार्थ, आता समजा उदाहरणार्थ मी मेलो, मरणार नाही मी, बाळू महाराज. समजा उदाहरणार्थ मी हा बरं तेच मेलो समजा मी आता.
आता कीर्तन झालं, मी मेलो समजा महाराज. अरे नाही मरणार रे, लय हसाले तुम्ही. मरणार तर नाहीच, पण मी मेलो समजा, तर सगळ्यात जास्त माझं कोण रडल? बरोबर? कोण रडल? बायको नाही हो, बरोबर खरं सांगा रे, कोण रडल? माय माय. हा, आमच्याकडे आई म्हणते तो, तुमच्याकडे माय म्हणतात का? माय माय माय. हंबरून वासराले साटती जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय. माय माय शब्द मला ते आठवलं लगेच, कारण मी शिकवतो ना वर्गात लेकरांना, मी बी शिक्षक आहे. ऐका आता, मी गेल्यानंतर माझं कोण रडल पोरावं? आई. सगळ्यात जास्त कोण रडल? आई. कधीपर्यंत रडल? नॉनस्टॉप. माझी आई पण शेवटी तास 2 तास, त्याच्यानंतर कोण रडल रे? आईच्या नंतर. सगळं चित्र आता काय उभा करायचंय? मी मेल्यानंतर काय होईल माझं. मी माझं उदाहरण का द्यायलो? मी तुम्हाला नाही म्हणू शकत होय, आलं लक्षात? तुम्हाला म्हणू शकत नाही म्हणून माझं उदाहरण द्यायलो. हे उदाहरण माझ्यावर नाहीच आहे, नीट लक्षात घ्या. आता हे उदाहरण माझ्यावर नाहीच आहे, मी तुमचं सगळ्यांचं सांगायला लागलो, आपलं सगळ्यांचं सांगायला लागलो. समजा मी मेलो, माझ्या माग असं असं समजा एक सगळा कार्यक्रम करून आणले आणि माझा फोटो असा खुर्चीवर ठेवला. आता रडण्याचा आवाज सगळ्यांचा कमी होईल, आईचा कमी होईल, पत्नीचा कमी होईल, भावाचा कमी होईल, बापाचा कमी होईल, सगळ्या नातलगांचं कमी होईल, बाकीचे पाहुणे रावळे घरला जाते, फोटो तसाच. माझ्या नावची प्रॉपर्टी त्याच वेळेला माझी नसती, ती कुणाची होती? माझ्या वारसदाराची. वारसदार कोण असतं? कोण असतं? हा, मुलगा, पत्नी, कोण असते ते वारसदार. माझी जमीन गेली, माझं काय राहणार बघा. माझी जमीन त्या दिवशी माझी नाही, माझी गाडी त्या दिवशी माझी नाही, माझा बंगला त्या दिवशी माझा नाही, माझी प्रॉपर्टी त्या दिवशी माझी नाही, माझ्या हातातली अंगठी सुद्धा मला तिकडे टाकताना आधी काढून घेतली जाईल. ऐका ना, आधीच गेली. माझ्या नावचं काहीच नाही. तवा म्हणणार नाही की त्याची अंगठी आहे, तवा म्हणणार नाही त्याची जमीन आहे, जाऊ द्या सोबत. माझ्यासोबत काय येतं आता लक्षात घ्या. समजा हार आहे, तो हार मात्र माझाच आहे बरं का. समजा हार घातलेला आहे फोटोला, मी गेल्यानंतर फोटोला हार घातला, फोटो असा काचातला मस्तपैकी फेट्यावरला, लय भारी कीर्तन करत होता म्हणून खुर्चीवर ठेवलेला असन. मी गेल्यानंतर खुर्चीवर ठेवलेला असन, त्याला हार असन. बाबा तो हार माझ्याच नावचा आहे बरं का, तो हार नाही कुणी घेणार.
अंगठी गेली, वावर गेलं, बंगला गेला, गाडी गेली, बँक बॅलन्स गेलं, दुसऱ्याच्या नावावर ट्रान्सफर झालं. हार दुसऱ्याच्या नावावर ट्रान्सफर होत नाही, तो तुम्हाला घातलेला हार आहे, लक्षात ठेवा. माझ्या नावानं अगरबत्त्या जळत असतील, बरोबर आहे का? तो अगरबत्त्याचा धूर माझ्याच नावचा असेल, धूर माझ्या नावचा, धूर गेला, खाली काय राहिलं? काड्या. काड्या कोणाच्या? माझ्याच. पण माझ्या राहणार नाही. रिकाम्या काड्या कोण ठेवल? अगरबत्त्या गेल्या, रिकाम्या काड्या कोण ठेवल? कुणीतरी काड्या उचलील आणि फेकून देईल. काड्या, धूर गेला माझ्या नावचा होता रे, अगरबत्ती होती माझ्या नावची होती रे, अगरबत्तीच्या खाली काड्या होत्या माझ्या नावच्या होत्या रे, काड्या सुद्धा फेकून दिल्या. आता फक्त फोटोला हार आहे गुलाबाच्या फुलांचा टवटवीत, पण ते टवटवीत फुलं सुद्धा माझे टवटवीत राहणार नाहीत, पाकळ्या सुकतील. तसं तर तिसऱ्या चौथ्या दिवशी खुर्चीवरला फोटो उचलला जाईल महाराज, बरोबर आहे का? भिंतीला टेकला जाईल, असा भिंतीला घेऊन हातोडा घेतला जाईल महाराज, आणि त्या फोटोला असं खिळा लावून मस्त की जाऊ द्या की भीती फिट्ट भिंतीला माझा फोटो असेल, नीट आहे का? भिंतीला फोटो असेल, त्या फोटोची जो हार आहे ना त्याची एक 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 पाकळी सुकायलेली असेल. माझ्या नावची पाकळी होती, एक एक गळून पडली, पाकळ्या गळाल्या, खाली फक्त ते बिगर पाकळ्याचं फुल राहिलं. ते फुल सुद्धा काही दिवसांना, 8 दिवसांना, 10 दिवसांना, महिन्यानं वाळल आणि ते गळून पडेल. आता खाली काय राहिलं? काय राहिलं? दोरा. बिनकामाचा दोरा. दोरा जास्त दिवस टिकत नाही, आपल्या हातातला टिकत नाही, तो तो बारीक असतो, तो टिकत नाही. काही दिवसानं दोराही जाईल. खाली काय राहिलं? फोटो, काचातला फोटो. बरं, काचातला फोटो राहिला. बघा, अगरबत्तीचा धूर गेला, अगरबत्ती गेली, अगरबत्तीच्या काड्या गेल्या, पाकळ्या गेल्या, फुल गेलं, दोरा गेला, आता फक्त फोटो राहिला. त्याच्यावर ना माझी पाकळी आहे ना फुल आहे, काहीच नाहीये त्याच्यावर. आता हे सगळं गेलं, माझा फोटो राहिला काचातला मस्तपैकी भिंतीवर. किती दिवस त्या फोटोचं महत्व राहील? जोपर्यंत माझ्या पोराच्या हातात संसार आहे तोपर्यंत त्याचं महत्व आहे. माझ्या पोरांच्या पोराच्या हातात जर संसार गेला तर त्या फोटोचं महत्व कमी होतं. हे मी माझं सांगत नाही, तुमच्या तुमच्या घरामध्ये तुमच्या आजोबाच्या फोटोला किती किंमत आहे बघा तपासून, बरोबर आहे? मग माझे नातवंड सुद्धा माझ्या फोटोला किंमत फारशी देणार नाही. मग फारशी देणार नाहीत म्हणल्यानंतर तिथं कोणी दुर्लक्ष होईल, उंदीर येईल, काही पाल येईल, तो फोटोला धक्का लागल, खिळा ढिला असेल, फोटो खाली पडल, काच फोटोचा, माझा काच बी गेला हो बाळू महाराज, माझा काचही गेला.
धूर गेला, अगरबत्ती गेली, काड्या गेल्या, फुलं गेल्या, पाकळ्या गेल्या, काच गेला. आता खाली काय राहिलं? बिगर काचाचा फोटो. बिगर काचाचा फोटो बऱ्याच दिवस टिकणार नाही. काच होता म्हणून टिकला. परत कुणी म्हणणार नाही माझा आजा होता, कीर्तन लय भारी करत होता, त्याला रिपीट काच बसवून आणा. हा हा, गेला गेला उडत, हा, काही देणे घेणे नाही, गेला. आजा म्हणलं काही नाही. आता लक्षात घ्या, बिगर काचाचा फोटो जास्त दिवस टिकणार नाही, तो खराब होईल. मग तो कागद खराब झाला. आता खाली काय राहिलं? हा? हा? बिगर फोटोची फ्रेम. बिगर फोटोची फ्रेम कोण लावेल कशाला? त्यात फोटोच नाही ना. मग कोणीतरी येईल विचारणार, यात फोटोच नाही, कशाला लावली? मग कसं असं कोणी विचारूच नाही म्हणून ती फ्रेम घेतली जाईल, फेकून दिली जाईल उकिरड्यावर. आता खाली काय राहिलं? हा?
खिळा.
हा, करेक्ट. काय राहिलं खाली?
खिळा.
हा, असं बारीक लक्ष असलं पाहिजे, खिळ्यासारखं बारीक, खिळ्यासारखं बारीक लक्ष असलं पाहिजे कीर्तन ऐकताना. खाली काय राहिलं? खिळा. आता खिळा बिनकामाचा कशाला ठेवल? जुनं झालं ना घर, आता नातवंड मोठे झाले म्हणल्यावर मग तो खिळा सुद्धा आता ढिला होईल, तो खिळा आता हळूच गळून पडल. आता खाली काय राहिलं? अ? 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 छिद्र. हा, कसं बारीक छिद्रासारखं लक्ष सगळ्यांचं. खाली काय राहिलं? छिद्र. आणि छिद्र सुद्धा कोणीतरी रंगरंगोटी करणारा पेंटर येईल, घराला रंग देण्यासाठी येईल, घर जुनं झालं म्हणून, आणि ते छिद्र लिपून घेईल. माझं खाली राहिलं काय? ए, आयुष्यात साधी तुमची खूण सुद्धा माग राहत नाही, पण तुमचं माग राहत जर तुम्ही चांगलं.
कीर्ती जगा.